महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका अत्यंत संवेदनशील आणि खळबळजनक प्रकरणाने मोठी चर्चा घडवली आहे. स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा करुणा मुंडे, ज्या धनंजय मुंडे याच्या कुटुंबातील सदस्य आहेत परंतु राजकीयदृष्ट्या त्यांच्याशी विरोधात उभ्या राहिलेल्या आहेत, यांनी धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री, यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचा थेट आणि गंभीर आरोप केला आहे. हे आरोप सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत करुणा मुंडे यांनी केले. या प्रकरणाने Maratha Aarakshan आंदोलन, कुटुंबातील अंतर्गत कलह आणि राजकीय षडयंत्र यांचा एकत्रित विस्फोट घडवला आहे. करुणा मुंडे यांनी पत्रकार परिषदेत सविस्तरपणे सांगितले की मनोज जरांगे पाटील यांना मारण्याचा कट धनंजय मुंडे यांनीच रचला होता. हा कट फक्त राजकीय शत्रुत्वापुरता मर्यादित नव्हता, तर त्यात पैशांचा व्यवहार, सुपारी आणि थेट हत्येचा प्रयत्न होता. पोलिसांच्या ताब्यात असलेला मुख्य संशयित आरोपी Dada Garad हा माझ्याकडे स्वतः आला होता. त्याने मला सांगितले की धनंजय मुंडे यांनी त्याला पाच लाख रुपये दिले होते आणि जरांगेंना संपवण्याची सुपारी दिली होती. त्या पुढे म्हणाल्या, धनंजय मुंडेंचा धंदाच हा आहे, लोकांना संपवणे, धमकावणे आणि राजकीय शत्रूंना संपवण्यासाठी पैशांचा वापर करणे. मी स्वतः त्यांच्या या कृत्यांचा बळी ठरले आहे. माझ्यावरही आत्महत्येची वेळ त्यांच्यामुळेच आली होती. करुणा मुंडे यांनी या आरोपांना पुष्टी देण्यासाठी NarkoTest आणि मोबाईल फोन तपासणी यांची मागणी केली. त्या म्हणाल्या, माझी नार्को टेस्ट करा, धनंजय मुंडेंची नार्को टेस्ट करा, दादा गरडची नार्को टेस्ट करा, सत्य बाहेर येईल. मी खोटे बोलत नाही, मी फक्त सत्य सांगत आहे. मराठा आरक्षणासाठी गेल्या काही वर्षात आक्रमक आंदोलन करणारे नेते, त्यांनी उपोषण, रस्त्यावर उतरून आंदोलने, सरकारवर दबाव अशा अनेक पद्धती वापरल्या. त्यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र सरकारला मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा लागला. परंतु याच आंदोलनामुळे अनेक राजकीय नेत्यांशी त्यांचे वैर निर्माण झाले. दोन हजार पंचवीसमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न झाला. जालना जिल्ह्यातील एका कार्यक्रमात त्यांच्यावर गोळीबार झाला, परंतु ते बचावले. या प्रकरणात Dada Garad आणि संजय गरड या दोन संशयितांना पोलिसांनी अटक केली. या दोघांनी चौकशीत धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा दावा करुणा मुंडे करत आहेत. जालना पोलीस आणि मुंबई पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. Dada Garad आणि संजय गरड यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले की हा हल्ला आर्थिक व्यवहार आणि वैयक्तिक वैर यामुळे झाला असावा, परंतु राजकीय कटाचा कोणताही पुरावा अद्याप मिळालेला नाही. हे प्रकरण केवळ एका हत्येच्या कटापुरते मर्यादित नाही, तर Maratha Aarakshan, कुटुंब कलह, राजकीय सत्ता आणि पैशांचा खेळ यांचा एकत्रित परिणाम आहे. करुणा मुंडे यांचे आरोप जर खरे ठरले तर धनंजय मुंडे यांचे राजकीय करिअर संपुष्टात येईल. जर हे आरोप खोटे ठरले तर करुणा मुंडे यांच्यावर खोट्या आरोपांचा दावा दाखल होऊ शकतो. सध्या नार्को टेस्ट, मोबाईल डेटा विश्लेषण आणि सीबीआय चौकशी याच पुढील टप्पे आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील हे प्रकरण पुढील काही महिने चर्चेत राहणार आहे.